कल्याण डोंबिवलीकरांसाठी महत्वाची बातमी. कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा पाणी टंचाई होणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने क- डोंबिवली पूर्व आणि पश्चिम विभागातील गळती होणाऱ्या पाण्याच्या टाकीचं काम करण्यासाठी बारा तासांचा पाणी पुरवठा बंद ठेवण्याची घोषणा केली आहे. तीस डिसेंबरला बारा तास पाणी पुरवठा बंद असेल, त्यामुळे नागरिकांना पाण्याचा जपून वापर करावा लागेल. सोबतच केडीएमसीने एका ट्विटरवर पोस्ट करत याबद्दलची माहिती दिली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त निधीतून खंबाळपाडा येथे बांधण्यात आलेल्या या पाण्याच्या टाकीचं इनलेटवर गळती आढळून आली आणि त्यामुळे हे काम करणं महत्वाचं आहे, ज्यामुळे पाण्याचं नुकसान होत आहे आणि जर यावर ब- योग्य वेळी लक्ष दिलं नाही तर मोठा धोका देखील निर्माण होऊ शकतो. त्यासाठी महानगरपालिकेला हे काम करणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच तीस डिसेंबरला बारा तासांचा हा पाणी पुरवठा बंद असणार असल्याची घोषणा महानगरपालिकेने दिली आहे. या दरम्यान नागरिकांना पाण्याचा जपून वापर करण्याचं आवाहन देखील अ, महानगरपालिकेने दिलं आहे. सोबतच दुरुस्तीच्या कामासाठी आवश्यक असलेल्या कालावधीपुरताच हा बंद ठेवण्यात आला आहे, त्यामुळे त्यानंतर अ, नागरिकांना नेहमीप्रमाणे पाणी पुरवठा सुरू होईल असं देखील महानगरपालिकेने सांगितलंय. दरम्यान या दरम्यान महानगरपालिकेला संबंधित मदत करावी, सहकार्य करावं आणि पाण्याचा काटकसरीने वापर करावा असं आवाहन महानगरपालिकेने केलं.